Shivshahi News स्वागत आहे. आपण आज आलेलो आहोत प्रभाग नंबर सहामध्ये आणि या ठिकाणी आपण ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असेल, त्यांच्या संग नगरपालिकेच्या संदर्भामध्ये या ठिकाणचे काय प्रश्न आहेत त्यांच्याकडून विचारून घेण्यासाठी आज आपण जनतेशी संवाद साधतोय. बरं, या अ, प्रभागामध्ये कधीपासून तुम्ही व्यवसाय करता?
शिरूरमध्ये. इथं मी वीस वर्ष झाले करतोय.
बरं, आता या ठिकाणी आपण येता जाताना कसं काय कस्टमरचा कसं काय प्रतिसाद आहे या ठिकाणी?
अ, ठीक आहे, थोडंसं कमी जास्त चालू राहतंय असे.
अच्छा, बरं, या ठिकाणी अ, हा प्रभाग तसा पाहिला तर शाळा, कॉलेज, हॉस्पिटल सगळ्या अ, बाबतीमध्ये अ, जवळ आहे. निर्माण प्लाझा तुमचा जवळजवळ चांगला नावाजलेला परिसर आहे.
हा, एकदम नाव. हा, आणि सगळ्यांना ज- जवळ म्हणजे कॉलेज वगैरे सगळं जवळ आहे, डॉक्टर हॉस्पिटल वगैरे सगळं व्यवस्थित आहे, पण रस्ते वगैरे सगळे सुधारणा झाली पाहिजे, हे महत्वाचं आहे.
मग या रस्ते तर हे नगरपालिका करत असते, अ, पाण्याचा विषय असतं, अ, त्याच्यानंतर तुम्हाला सी सी टी व्हीचा विषय असेल, तुमचं बाकी कचऱ्याचा असेल, हे सगळ्या गोष्टी होत्या.
हम्म. सगळे झालं पाहिजे.
या याच्या व्यतिरिक्त असं काय आहे का बा ह्या परिसरामध्ये खूप गरज आहे असं एखादी गोष्ट काय तुम्हाला वाटते का बाबा व्हावा म्हणून?
हा, हम्म, आता तसं तर सगळी सुधारणा झाली पाहिजे, लाईट वगैरे सगळं व्यवस्थित केलं पाहिजे आणि पाणीचा पण प्रॉब्लेम थोडा सुटला पाहिजे.
म्हणजे पाण्याची अडचण आहे.
हा, थोडी अडचण.
पाणी अ, कशा पद्धतीचं येतं, म्हणजे चांगल्या दाबाने पाणी येतंय का आपलं?
हा, ठीक आहे, म्हणजे लई हे नाही, फास्ट नाही बिलकुल.
बरं, याच्या अगोदरचे जे माजी नगरसेवक होते त्यांचं काम चांगलं होतं की या प्रभागात?
हम्म. हा, पहिली चांगलं होतं.
चांगलं होतं.
हो.
आता त्यांच्याच विचाराचा माणूस जर अ, या ठिकाणी निवडणूक लढवत असेल
हा, तर होऊ शकतं, सगळं सगळं होऊ शकतं, तसं काही नाही, होऊ शकतं, केलं तर सगळं होऊ शकतं.
तर कामं होतील? होऊ शकतं. म्हणजे कसा उमेदवार पाहिजे का काम करणारा?
काम करणारच पाहिजे उमेदवार,
काय काम करणारा पाहिजे?
सगळं सुविधा आणणारा करणारा ते पाहिजे सगळं, आणि गरिबांचं जाण ठेवणारा सगळं.
नाव काय?
अरुणा अरुणा पांढरगाव.
अ, इथं राहिलाय का सहा नंबर प्रभागात?
हा.
किती दिवसापासून राहता इथं?
आम्हाला पस्तीस वर्ष झाले.
पस्तीस वर्ष. आता नगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत, अ, उमेदवार घरी येत असतील ना, भेटी गाठी चालू असते रोज येत.
हा. हा, येत मस्त रोज येते.
आता तुम्ही इथं राहता नाही तर इथं काय नगरपालिकेने तुम्हाला समजा काही सुविधा असतात त्या मिळतात का इथल्या?
हा, सर्व सुविधा आहे.
काय काय इथं म्हणजे काय अडचणी होत्या आणि आता काय प- झालं पाहिजे असं वाटतं?
काय नाही, आता हे रोडच खराब आहे लई.
रोड खराब.
हा.
आणखीन काय लहान मुलांना खेळायला वगैरे बगीचा, तुमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना बसायला काही व्यवस्था केली काय?
काय नाही केली, आम्ही तिथं बसतोय, ते एक बाकडं आहे ते पुराणा.
अच्छा. तर बघा, गेल्या वेळेस कोण अं, तुमच्या इथं प्रभागामध्ये नगरसेवक होता?
हे काय विठ्ठल पवार.
काम चांगलं करीत होतं.
हा, बरोबर.
आता जर एखादा चांगला त्याच्याच विचाराचा एखादा नगरसेवक आला समजा तर कसं राहील?
हं.
म्हणजे काम करणारा एखादा.
चांगलंच राहील. हा, मग सुधारणा होईल गुजरमळ्याची.
आणखी काय बरं इथं काय व्हायला पाहिजे आपल्या गुजरमळ्यामध्ये? काय त्याचा जास्त प्रश्न आहे गंभीर?
काही एवढं भासत नाही हो.
नाही,
हम्म. सगळं कचरा गाडी बिडी सगळं व्यवस्थित आहे.
व्यवस्थित.
हा.
अं, आजी तुमचं काय नाव आहे?
शांताबाई कुरकुटे.
अं, कुठं राहिलं?
आम्ही व- वाडेगाव.
बरं, इथं आल्यानंतर कसं काय वाटतंय? भेटी गाठी झाल्यानंतर बरं आहे का परिसर? बरा आहे?
बरंच म्हणायचं आता काय, कसं असलं तर शेवटी चांगलं म्हणूनच घ्यायचं. त्यांचं त्यांना माहिती. आम्ही काय इथं प- आलेले आपले पोरं शिक्षा शिकायला इथं. हा.
बरोबर. शिक्षणाच्या दृष्टीने पाहिलं तर इथं क्लासेस आहेत, इथं शाळा कॉलेज सगळं जवळ आहे.
हा. हा.
कसं काय इथं वातावरण चांगलं आहे का मुलाला मुलाला शिकायसारखं?
वातावरण चांग चांगलं आहे आता. मुलं शि- शिकण्या जास्त त्याच्या याच्या आहे का नाही?
पण वातावरण भरपूर शिकू शकतात, चांगलं असं चांगलं आहे ना वातावरण?
हा, मग आता शिक्षणासाठी जी इथं आले ना <laughs> तसंच.
नितीन गुजर.
हा, कधीपासून इथं राहिले?
आमची पाचवी पिढी.
पाचवी पिढी म्हणजे तुम्ही इथं स्थानिक आहात.
स्थानिक आहेत.
बरं, या प्रभागामध्ये आता नगरपालिकेच्या निवडणुकीचं वारच वाहते आणि अनेक अ, प्रभागामध्ये आम्ही फिरलेलो आहे.
बरोबर.
या प्रभागामध्ये नेमका काय समस्या आहेत का ज्याच्यासाठी येणारा अ, नगरसेवक आपल्या पसंतीचा आणि काम करणारा असावा, असं काय समस्या आहे तिथं?
याच्या अगोदर आमच्या इथं विठ्ठल काका पवार हे वर्षानुवर्ष काम करत आलेले आहेत. आता विठ्ठल काकांनी नवीन उमेदवार <clears throat> जाहीर केलेला आहे, तुषारदादा मांडगे.
बर
तुषारदादा मांडगे युवांचं नेतृत्व आहे. तसेच अपोजिटला भाजपाकडून आमचे गणेश दादा पाचरणे आहेत. दोघेही आमच्या घरातलेच आहेत.
बर.
आम्ही आता <clears throat> जसं जे इथून पुढं काम करतील आम्ही त्यांच्यासोबतच आहोत. याच्या अगोदर विठ्ठल काकांनी रोड म्हणा, पर्सनल प्रॉब्लेम म्हणा, लोकांची साथ म्हणा, प्रत्येक गोष्टीत विठ्ठल काकांनी साथ दिलेली आहे. तसेच गणेश दादा प्रत्येक घरात घराघरात अ, पोचलेले आहेत. अ, वरिष्ठ लोकांसोबत त्यांचे चांगले संबंध केलेले आहेत. तसेच तुषारदादा मांडगे युवा नेतृ- नेतृत्व आम्ही जे म्हणतो ते आमच्या युवा <clears throat> जनरेशनमध्ये सर्वांसोबत ते हसून खेळून आहेत, प्रत्येकासोबत ओळख आहे, प्रत्येकाच्या कामाला गेलेले आहेत.
आता या प्रभागामध्ये जर पाहिलं तर नगरपालिकेने काय काय सुविधा दिल्या पाहिजेत ज्या आज तुम्हाला मिळत नाही?
आत्तापर्यंत आपल्याला नगरपालिकेने याच्या अगोदर <clears throat> पर्यंत अ, ज्या सुखसुविधा दिलेल्या आहेत, इथून पुढे आम्हाला नवीन जमाना सुरू झालेला आहे, नवीन जनरेशन सुरू झालेली आहे. रोड वगैरे हे सगळं होतच राहिलेलं आहे. पण <clears throat> चौकातील सिग्नल म्हणा, चौकातील गर्दी म्हणा, या सगळ्यांना त्यांनी एक पाठपुरावा करून प्रत्येकाचे प्रॉब्लेम सोडवावेत अशी इच्छा आहे.
आता या अ, तुमच्या परिसरामध्ये क्लासेस आहेत, कॉलेज जवळ आहे, अ, त्याच्यानंतर अ, शाळा आहे, कोर्ट आहे. या दृष्टीने सुरक्षेच्या दृष्टीने काही उपाययोजना करायला पाहिजे असं काय आहे का नाही?
बरोबर. आत्तापर्यंत चौकामध्ये आपल्या गेल्या आम्ही जेव्हापासून बघतोय तेव्हापासून चौकामध्येच आपल्या निवडणुकांचे निकाल जाहीर होत आलेले आहेत.
म्हणजे निर्माण प्लाझा हा चौक, गुजरमाळ एरियामधील हा चौक हा किती <clears throat> गाजलेला आहे सर्वांनाच माहीत आहे. तिथं सिक्युरिटी म्हणून C C T V camera, प्रत्येक वेळेस वाहतूक नियंत्रणासाठी वाहतूक पोलीस, परत शाळा सुट्टी साडेपाचचा टायमिंग, सकाळी साडेबाराचा टायमिंग, यावेळेस शाळेचा येणाऱ्यांचा लहान मुलांचा
हे ट्रॉफिकची समस्या आहे थोडी.
ट्रॅफिकची समस्या आहे, परत ते लवकरात लवकर सॉल्व्ह झाले पाहिजेत. जे जाणारे येणारे लोक आहेत, जनता आहे, त्यांना लवकरात लवकर त्यांच्या घरापर्यंत सु सुरक्षित पोहोचतील अशी काहीतरी नवीन लोकांनी, परत नवीन नगरसेवकांनी, नवीन पिढीने त्याची समस्या सोडवली पाहिजे.
आता खरी फाईट कोणामध्ये होणार आहे? बरेच उमेदवार आहेत.
तर बाहेरचं नाही बोलत, पण आमच्या इथे फक्त तुषारदादा मांडगे आणि त्यांना ठाम सपोर्ट आहे विठ्ठल काकांचा.
हा.
विठ्ठल काका ही जुनी पिढी आहे. ही जुनी पिढी म्हणजे ते आमच्या वडिलांच्या वयाची पिढी आहे. त्या गोष्टीमुळे आम्हाला त्या बाबतीत काहीच टेन्शन नाही आहे. इकडून वरिष्ठांमध्ये गणेश दादा घराघरांमध्ये पोहोचलेले आहेत. असे एकाच्या पात्रावर आम्ही पाय नाही ठेवू शकत. दोघंही आमच्या घरातलेच आहेत. असं आम्ही कोणाला मत देणार कोणाला, ते शेवटी मनाचा भाव आहे.
ठीक.
चंद्रकांत अनिल गुजर.
हा, कधीपासून इथं राहायला?
मी जवळजवळ एकोणीसशे एकोणनव्वदपासून.
एकूण आता ह्या परिसरामध्ये अं, काय नेमके नगरपालिकेने सुखसुविधा केलेल्या आहेत का इथं काही?
सुखसुविधा आम्हाला ड्रेनेज लाईन व्यवस्थित पाहिजे. पाणी जे येतं नळाला ते पाणी टायमिंगला आलं पाहिजे. पाणी पुरस आलं पाहिजे. पाणी पुरत नाही आहे. दहा पंधरा मिनटं पाणी येतं, पाणी कमी दाबाने येतं.
बरं, या भागामध्ये यापूर्वीचे जे नगरसेवक होते, माजी नगरसेवक, या ठिकाणी या परिसराचं चांगलं काम झालंय का? विकास झालाय का?
हा, बऱ्यापैकी झालेला आहे.
झाला. बरं, काय अपेक्षा आहे बरं येणाऱ्या अं, काळामध्ये कसा नगरसेवक असा ज्याला आपण अं, पाठिंबा देऊ किंवा त्याला मतदान करू, कसा असावा, काय केलं पाहिजे त्याने आपल्यासाठी?
येणारा नगरसेवक असा असावा जेणेकरून त्याने जनतेचे सर्व कामं केली पाहिजेत. परिसरामध्ये ज्या काही अडीअडचणी आहेत त्या सोडवल्या पाहिजेत.
काय समस्या तुम्ही या प्रभागामध्ये एखादी काय समस्या सांगणार का ती झाली पाहिजे, ती गरजेची आहे, असं काही एखादी समस्या आठवते का या परिसरात?
परिसरात अ, घंटागाडी वेळेवर आली पाहिजे. दुसरी गोष्ट, जे काही पाण्याची आमची समस्या आहे ती पाण्याची समस्या संपली पाहिजे. आणि परिसर स्वच्छ आहे तरी पण अजून थोडासा भर दिला पाहिजे स्वच्छतेवर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.